काय आव्हान करा?
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची उद्देशिका ही फोडून टाकण्यात आली आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलेलं आहे त्याच्यामागे हात कोणाचा आहे आणि डोकं कोणाचं आहे याचा शोध लागणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी यांना आम्ही सांगितलेलं आहे की या आरोपीची नार्को टेस्ट करा, याच्या पाठीमागे कोणत्या मनुवादी शक्ती आहेत, कोणी या माणसाला सांगितलेलं आहे याचा शोध घ्या आणि या घटनेचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा सबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, परंतु प्रश्न असा येतो की पुतळ्याचा सुरक्षेचा, की त्या प्रमाणात अशी असली पाहिजे तशी सुरक्षा नाही, अचानक कोणी येऊन जर असं होत असेल.
नाही, पुतळ्याची सुरक्षा ही प्रशासनाने केली पाहिजे. काल पोलिसांना आरोपी सापडला नसता तर फार अनर्थ झाला असता. काल भीमसैनिकांनी त्या आरोपीला पकडून पोलिसांच्या हवाली केलेलं आहे, म्हणजे आम्हीच पकडून पोलिसांना दिलेलं आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पोलीस कर्मचारी ठेवावेत, CCTV चालू ठेवावा आणि पुतळ्याची सुरक्षा ही अत्यंत जबाबदारीने करावी.
सुरक्षा भिंत आहे, अनेक पुतळे ज्यांना अजून सुद्धा तशी सुरक्षा भिंत किंवा तो सुरक्षा कवच नाही बाबा त्या पद्धतीचं.
नाही, हे सगळं आम्ही आज दुपारी कलेक्टरला निवेदन देताना आम्ही बोलणार आहोत.
बरं बरं, ओके.